शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत हरभरा पिकाचं नियोजन. आता हे आपलं सोयाबीन क्षेत्र आहे, हे आता खाली झालेलं आहे. यात आपण बागायती नसल्यामुळे कोरडवाहू हरभऱ्याची लागवड करणार आहोत, पेरणी करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण हरभऱ्याविषयी बेसिक संपूर्ण नॉलेज यामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, या सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये नवीन पद्धतीने आपल्याला हरभरा लागवड करायची आहे, ती पण कोरडवाहू. त्याबद्दलचे मी तुम्हाला व्हिडिओ पाठवणारच आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता हरभरा कोरडवाहू असो वा बागायती असो, यामध्ये काही ठराविक महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या आपण जाणून घेऊया. जसं की बियाणं लागवड, बीज प्रक्रिया, त्याच्यानंतर मर रोगावर नियंत्रण, बियाणं कोणतं लावावं, किती सोडावं, त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेत तयार करणे, ते कोण्या पद्धतीने करावं. तर आता पाहू आपण आपला सोयाबीनचं शेत खाली झालेलं आहे, सोयाबीन वगैरे काढून सर्व तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण नवीन पद्धत कोणती पेरू याच्याविषयी मी तुम्हाला पहिल्यांदा माहिती देतो. पण यावर्षी माझं ते पद्धत करण्याचं पहिलंच वर्ष आहे, त्यामुळे मी असा कॉन्फिडन्स सांगू शकत नाही, पण निश्चितपणे उत्पादन नक्की वाढणार हे मला माहिती आहे, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. कारण त्याच पद्धतीशी निगडीत मी एक वेगळी पद्धत मागच्या वर्षी केली होती, मला उत्पादनात चांगली वाढ झाली. त्यामुळे याही पद्धतीत 100% उत्पादन वाढ होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे. आता ती पद्धत नेमकी कोणती ती मी तुम्हाला प्रथम सांगतो आणि मग आपण बेसिक माहिती व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. आता ती पद्धत अशी आहे, जे BBF पद्धत आपण म्हणतो त्या पद्धतीने मला कोरडवाहू हरभरा लागवड करायची आहे. तर त्यामध्ये आता तुम्ही ह्या सोयाबीनच्या खुट्या बघू शकता, त्यामध्ये काहीच नाही. हे जे चार तास म्हणजे हरभऱ्याचे जे 4 तास निघतील त्या 4 तास सोडून आपल्याला एक मोठा फट सोडायचा आहे, जेणेकरून मधातलं जे तास आहे ते गायब करून एक म्हणजे 2 तासाच्या मध्ये एका तासात एक तास गायब करून मोठा फट सोडायचा आहे दर 4 तासांनी. म्हणजे ज्या दर 4 लाईनमधून 4 लाईन पेरणं झाल्या की त्याच्यामध्ये एक मोठा फट आणि नंतर 4 लाईन, नंतर मोठा फट, नंतर 4 लाईन, असं पूर्ण 7 एकर क्षेत्र आहे हे आपलं, यामध्ये आपल्याला करायचं आहे. तर अशा पद्धतीनं यावर्षी आपलं नियोजन आहे. तो प्लॉट कसा जमेल, त्यामध्ये नियोजन कसं राहील, त्यासाठी आपल्या चॅनलशी तुम्ही जुळा, म्हणजे तुम्हाला सर्व नियोजन.
आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात सगळ्यात मोठा प्रश्न येतो की हरभऱ्याची जात नेमकी बियाणं कोणतं निवडावं. तर मित्रांनो, कोरडवाहूसाठी तुम्ही जॅकी किंवा विजय या दोन वाणांपैकी कोणत्याही एका वाणाची निवड करू शकता. आणि बागायतीमध्ये जॅकी चालतो, जॅकीसुद्धा जॅकी बागायती आणि कोरडवाहू दोन्हीमध्ये चालतो, फक्त चांगल्या कंपनीचा घ्या. आणि बागायतीमध्ये विचारायचं झालं तर एक अंकुरचा चिरागसुद्धा येतो, तो पण चांगला आहे. आणि दप्तरीचा 21 नंबर, तो पण खूप चांगला हरभरा आहे. मी मागच्या वर्षी बागायतीमध्ये तो घेतला होता. यावर जर तुम्हाला विस्तृत व्हिडिओ लागत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी सध्या या व्हिडिओमध्ये व्हिडिओ मोठा होऊ नये यासाठी मी थोडी बेसिक माहिती देतो. त्याच्यावर तुम्हाला नेमकं कोण्या विषयावर व्हिडिओ पाहिजे ते मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ <clears throat> बनवून देईल. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बीज प्रक्रिया. कारण बीज प्रक्रिया न केल्यामुळे किंवा काही व्हेरायट्यांमध्ये किंवा दरवर्षीच्या वातावरणामध्ये काही चेंजेस, खालची ओलीचं प्रमाण थोडं कमी जास्त झालं तर मर रोगाचा प्रकोप खूप होतो. त्यासाठी बीज प्रक्रिया करणंसुद्धा आवश्यक आहे. आता मी दरवर्षी म्हणजे याच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की आपण कोणत्याही कंपनीची वगैरे ॲड करत नाही, पण मी स्वतः अनुभवातून सांगतो की मी दरवर्षी बायर कंपनीचं एव्हरगोल आणि कटवर्मसाठी म्हणजेच जे हरभऱ्याचं झाड निघाल्यानंतर जे किडे त्याला कतरतात त्यांच्यासाठी आपण थायमोथॉक्झान 30% म्हणजेच आपलं रिहांश वगैरे येते, बऱ्याच कंपन्यांचं येते ते. आणि बुरशीनाशकमध्ये मात्र एव्हरगोल बायरचं, त्याच्यातही BSFचंसुद्धा येते, झेलोरा, त्याच्यानंतर आपलं बेस्ट ॲग्रोचं वार्डनसुद्धा येते. यावर पण तुम्हाला व्हिडिओ लागला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी बीज प्रक्रियेवर तसाही एक व्हिडिओ बीज प्रक्रिया करताना पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे. आता सुरुवातीला मशागत कोणती करायची ते आपण पाहू. तर आता या शेतामध्ये तसा गवताचं प्रमाणसुद्धा कमी आहे, सोयाबीन चांगलं असल्यामुळे यात गवतसुद्धा जास्त झालेलं नाही. त्यासाठी आता आपण याच्यात एक रोटर मारू, कारण पूर्ण ज्या खुट्या वगैरे आहेत त्या पूर्ण वखराच्या सहाय्यानं तर काही निघणार नाही, त्यासाठी आपल्याला रोटर मारावं लागेल. आणि रोटर मारल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे, कारण रोटर मारल्यानंतर जे खालची जमीन आहे ती पूर्णपणे कडक होते, त्यासाठी आणि जे वरचं सांडलेलं जे सोयाबीन आहे ते सुद्धा आतमध्ये मातीत मिसळून खाली माती ओली असल्यामुळे त्याचंसुद्धा जर्मिनेशन होतं आणि मग पुढे चालून आपल्याला ते त्रास देतं आणि मजूर खूप लागतो निंदायला वगैरे. त्यासाठी एक रोटर मारून घ्यायचं आणि जवळपास 5 ते 6 दिवसांनी त्याच्या एक वखराची बैलजोडीच्या सहाय्यानं जर निघाली तर खूपच चांगलं, नाही निघाली तर मग ट्रॅक्टरच्या सहाय्याने एक वाई काढून घ्यायची, जेणेकरून जे सोयाबीन जर्मिनेट होईल ते तिथंच मरण पावेल आणि आपल्याला पुढे ते त्रास देणार नाही. आणि कोरडवाहू हरभऱ्यामध्ये पुढे शक्यतोवर गवत निघतच नाही जास्त, फक्त या सोयाबीनचाच प्रॉब्लेम येतो. जे आतलं सोयाबीन जे निघतं त्याचा जास्त प्रॉब्लेम येतो. त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही मशागत करू शकता. आणि बागायतीमध्ये तर तुम्ही कल्टिवेटर वगैरे काहीही मारू शकता, कारण ओल तुटण्याचा किंवा ओल कमी पडण्याचा काही प्रश्नच नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला जोडून राहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या पद्धतीमध्ये काय काय बदल होतात, त्याच्यानंतर आपल्याला त्यापासून काय काय फायदे होतात हे समजेल. आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला डिटेलमध्ये फवारणी, तुरीविषयी असो, आता मी तुरीचाही व्हिडिओ लवकरच टाकणार आहे, तुरीविषयी असो, हरभऱ्याविषयी असो, त्याच्यानंतर उन्हाळी आता आपलं 2 एकरमध्ये सोयाबीनच्या 2 एकरमध्ये टरबूजसुद्धा लागणार आहे, त्याचेही व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. जय जवान, जय किसान.